आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोन्याचे भाव हे एकाहत्तर हजार चारशे सदोतीस रुपये होते, तर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे सोन्याचे भाव एक लाख चार हजार सातशे ब्याण्णव रुपयांपर्यंत जाऊन पोहोचलेले होते. या एकाच वर्षात सोन्याचे भाव जवळजवळ तेहतीस हजार तीनशे पंचावन्न रुपयांनी वर सरकलेले होते. दोन हजार चोवीस या मागील वर्षभरात सोन्याचे भाव खूप वाढलेले आपण पाहिलेले आहे. तसेच भाव आता दोन हजार पंचवीस या चालू वर्षात सुद्धा वर जात असलेले आपण पाहू शकतो. अजूनही सोन्याचे भाव मोठ्या फरकाने उतरताना आपल्याला दिसून आलेले नाहीये. पुढे सुद्धा सोन्याचे भाव अशाच प्रकारे वर सरकतील किंवा खाली येतील हे आता आपल्याला येणाऱ्या वेळेतच दिसून येईल. आजही सोन्याचे भाव खूप मोठ्या फरकाने वर सरकलेले आहेत. आपण असेही म्हणू शकतो की सोने घेणे आता सामान्य माणसाला परवडणारे नाही. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आज दोन हजार सातशे तीन रुपयांनी वर सरकलेले आहे, तर चांदीचे भाव सुद्धा आज वर सरकलेले आहेत. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे भाव आज पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपयांनी वर सरकलेले आहेत. सोन्याचे भाव मागील महिन्यातच ऑल टाइम हाय रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचलेले होते. आता आजही सोन्याने मागील महिन्याचा रेकॉर्ड हाय मोडून नवीन रेकॉर्ड बनवलेला आहे. तसेच चांदीचे भाव सुद्धा आज खूपच वर सरकलेले आपल्याला दिसून आलेले आहेत. चांदीचा भाव एकाच दिवसात सहा हजार रुपयांनी वर सरकलेला आज आपण पाहू शकतो. चांदीच्या किमतींनी सुद्धा आज नवीन रेकॉर्ड हाय गाठलेला आहे. सध्या होत असलेल्या आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे सोन्याच्या भावामध्ये खूप मोठे चढउतार होत असलेले दिसून येत आहे. आता पुढील महिन्यात येत असलेल्या दसरा, दिवाळी या मोठ्या सणांपर्यंत सोन्याचे भाव किती असतील याची चिंता आता सामान्य ग्राहकाला पडलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार एकशे तीस रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणपन्नास हजार चाळीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकसष्ट हजार तीनशे तीन रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार आठशे एकोणसाठ रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बासष्ट हजार आठशे बहात्तर रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार पाचशे नव्याण्णव रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार सातशे ब्याण्णव रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार नऊशे नव्वद रुपये.
चोवीस कॅरेट. एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार चारशे एकोणऐंशी रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याऐंशी हजार आठशे बत्तीस रुपये. तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख चार हजार सातशे ब्याण्णव रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख तेवीस हजार दोनशे पन्नास रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल मागील काही महिन्यांमध्ये सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.